अश्विन शुद्ध पक्षे अंबा बैसली सिंहासनी हो. प्रतिपदे पासून घटस्थापना ती करुणी हो. मूल मंत्र जप भवते रक्षक ठेवणी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. द्वितीयेचे दिवशी आंबे शृंगार मांडिला हो. मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो. कंठीची पदके काशे पीतांबर पिवळा हो. अष्टभुजा मिरविती अंबे सुंदर दिशे लीला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडिला हो. मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो. कंठीची पदके काशे पीतांबर पिवळा हो. अष्टभुजा मिरविती अंबे सुंदर दिशे लीला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो. उपासकापाशी प्रसन्न अंतःकरणी हो. पूर्ण कृपे जगन्माते मनमोहिनी हो. भक्ताच्या माऊली सुरते येती लोटांगणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. चतुर्थीचे दिवशी अंबे शृंगार मांडिला हो. मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो. कंठीची पदके काशे पीतांबर पिवळा हो. अष्टभुजा मिरविती अंबे सुंदर दिशे लीला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. पंचमीचे दिवशी व्रत ते उपांग ललिता हो. अर्धपाद्य पूजने भवानी पूजास्तविती हो. रात्रीचे समयी करती जागरण हरिकथा हो. आनंद प्रेम ते आले सद्भावे तीर्था हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. षष्टीचे दिवशी भक्त आनंद वर्तला हो. घेऊन दिवट्या हस्ते हर्षे गोंधळ घातला हो. थोडी एका अर्पिता देशी हार मुक्ता फळा हो. जोगवा मागता प्रसन्न झाली भक्त कुळा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. सप्तमीचे दिवशी सप्तशृंग गडावरी हो. तेथे तू नांदती भोवती पुष्पे नाना परी हो. जाई जुई शेवंती पूजा रेखली बरवी हो. भक्त संकटी पडता झेलून घे शेवरी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो. सह्याद्री पर्वती पाहिली उभी जगत जननी हो. मन माझे मोहिले शरण आलो तुझ लागुनी हो. स्तनपान देऊनी सुखी केले अंतःकरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो.
नवमीचे दिवशी 9 दिवसाचे पारणे हो. सप्तसती पण होम होणे सद्भक्ती करुणी हो. षड्रसान्ने नैवेद्याशी अर्पेली भोजनी हो. आचार्य ब्राह्मणा तृप्त केले कृपे करुणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. नवमीचे दिवशी 9 दिवसाचे पारणे हो. सप्तसती पण होम होणे सद्भक्ती करुणी हो. षड्रसान्ने नैवेद्याशी अर्पेली भोजनी हो. आचार्य ब्राह्मणा तृप्त केले कृपे करुणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. दशमीचे दिवशी अंबा निघे शिमलंगणी हो. सिंहारूढ दारुणी शस्त्रे अंबे तू घेऊनी हो. शुंभ निशुंभ राक्षसा किती मारशिरणी हो. विप्रा रामदासा आश्रय दिला तो चरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. अंबाबाईचा उदो उदो. बोल भवानी माता. झालं.